एकजुटीन पेटल रान, तुफान आलं.
ओन्ली ड्रायव्हर जय सारथी. मी सुधाकर कदम, कोल्हापूर जिल्हा अ, उपाध्यक्ष, सारथी वाहतूक आघाडी. आज अ, कराडचे शुभम दादांची गाडी कागल एम I D सीत बंद पडली होती. बॅटरीचा प्रॉब्लेम होता आला होता. मला तसा फोन आला होता सांगली उपाध्यक्ष, सॉरी, सांगली अध्यक्षांचा. मी दादांच्या जवळ येऊन गाडी माझ्या गाडीनं स्वतः टोचन करून चालू करायचा प्रयत्न केला, चालू झाली नाही. परत वीस किलोमीटरवर जाऊन अ, करीमभाई बॅटरीवाले माझे मित्र आहेत, त्यांना मी घेऊन आलो आणि गाडी जंप करून, गाडी चालू करून शुभम शुभम दादांना आता पुढील प्रवासासाठी रवाना करत आहे. ओन्ली ड्रायव्हर जय सारथी. दादा, बोला.
जय सारथी. दादांनी मदत केल्याबद्दल धन्यवाद.
ओन्ली ड्रायव्हर जय सारथी.
भारल्या वाणी शिवार झालं.